हा संतोष बांगर सुद्धा शेतकरीच आहे आणि इथं जमलेला माझा संपूर्ण जो शिवसैनिक आहे तो सुद्धा शेतकरीच आहे. या महाराष्ट्रामध्ये हा संतोष बांगर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना त्या दिवशी जाऊन आम्ही निवेदन दिलं आणि सांगितलं की साहेब, 30%, 40%, 50%, 60%, 70% नाही, माझ्या शेतकऱ्याला 100% मदत भेटली पाहिजे. या हेतूचा हा संतोष बांगर आहे मित्र.
हम तुम्हारे साथ.
जाहीर झालाच पाहिजे, कारण की परिस्थिती अशी आहे की गावागावामध्ये, शेता शेतामध्ये आपण जर जाऊन बघितलं तर सोयाबीन तर तुम्हाला सांगतो काहीच राहिलं, सगळं सडून गेलंय. आणि या महाराष्ट्राचं शासन, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे तुम्हाला सांगतो कष्टकऱ्याच्या, शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मंत्री महोदय या ठिकाणी गावागावामध्ये पाठवले आहेत आढावा घेण्यासाठी. 2,91,000 हेक्टर या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील, मला तरी असं वाटतं की एकही माझा शेतकरी हे त्या अनुदानापासून वंचित राहणार नाही.
हो हो